नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करणार आहोत. तर त्यासाठी आपण एका वाटीमध्ये एक चमचा हळद घ्यायची, त्यामध्ये थोडं चंदन पावडर टाकायची आणि थोडं गंगाजल, थोडं गुलाबजल पाव पाव चमचा त्यामध्ये टाकून द्यायचं आणि थोडं पाणी टाकून चांगलं मिक्स करायचं. मिक्स करून घेऊया. आज वडपौर्णिमा आहे आणि शुक्रवार आहे, तर त्यानिमित्ताने आज मी उंबरठ्याला लेपन करणार आहे. तर तुम्हीही करा घरी. तर मी ते उंबरठ्याला सर्व लावून घेत आहे. माझी आधीची उंबरठा पट्टी आहे त्याच्यामुळे मी ती काढली नाही आहे, त्याच्यावरतीच मी हळदीचं लेपन करते. लक्ष्मीची पावलंही आहेत साईडला, थोडंसं बाजूला पण लावून घेते. अशा प्रकारे हळदीचं लेपन करून झालं आहे. आता आपण उंबरठ्याची पूजा करूया. एक तुपाचं निरंजन, उंबरठ्यावरती हळद, कुंकू, अक्षता आणि फूल वाहणे. लक्ष्मीची पावलं आहेत तिथेही हळद, कुंकू आणि फूल वाहून घ्यायचं. आरती ओवाळायची, धूप दीप धूप दीप दाखवायचा, उंबरठ्यावरती धूप लावून द्यायचा. अशा प्रकारे उंबरठा लेपन करून झालं आणि उंबरठ्याची पूजा झाली. तर मैत्रिणींनो, तुम्हीही करा आणि कसं झालं तेही सांगा आणि मला स लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.